नमस्कार, मी हनुमंत शिंदे, बीड बातम्यामध्ये आपले स्वागत. आज बीड बातम्याची टीम ही श्री क्षेत्र चाकरवाडी परिसरामध्ये येऊन पोहोचलेली आहे आणि खरं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये एक जुनीच म्हण आपल्याला पाहायला मिळते, ऐकायला मिळते. नेहमी आपण पाहत असतो, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि आज महा श्री क्षेत्र चाकरवाडीमध्ये आज आपल्याला एक असं वातावरण पाहायला मिळालं की दोन संतांचा संगम या ठिकाणी झालेला पाहायला मिळतो. खरं तर या ठिकाणी एक सिद्धी अ, सिद्धी ज्यांना प्रसन्न आहेत असे संत या अ, श्री क्षेत्र चाकरवाडीमध्ये होऊन गेलेले आहेत, ते म्हणजे माऊलीदादा चाकरवाडीकर आहेत. मामांच्या या ठिकाणी मेंढ्यासुद्धा या ठिकाणी आज दिवसभर शेतामध्ये फिरायला जातात आणि संध्याकाळी तळावर सगळं आपोआप येतात. त्यांच्यासोबत परिसरातले अ, ज्या ज्या परिसरामध्ये मेंढ्या जातात त्या त्या परिसरातले सेवेकरी या ठिकाणी जमा होतात आणि ते सेवेकरी त्या बाळूमामांच्या मेंढ्यांना शेतामध्ये घेऊन जातात, चारायला नेतात. खरंच या दरबाराचं खरंच काय महात्म्य आहे आज आपल्याला पाहायला मिळणारे त्यांचे सेवेकरी आहेत. आज अ, चाकरवाडी परिसरातून तर लोक जमलेले आहेतच, पण अ, आदमापूर सारख्या परिसरामधून सुद्धा ज्या ठिकाणी बाळूमामांचं संस्थान आहे त्या परिसरातून सुद्धा काही सेवेकरी या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्यासोबत देखील चर्चा करणार आहोत आणि जी आपल्या परिसरातली काही जवळची बीड जिल्ह्यातली जी आपलं बीड बातम्या चॅनल आहे, या बीड बीडच्या परिसरामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जी काही बीड जिल्ह्यातली वेगवेगळी सेवेकरी आहेत त्यांना सुद्धा आलेले अनुभव आपण या ठिकाणी अनुभवणार आहोत. त्यांना काय अनुभव आले ते स्वतःच्या तोंडून ते आपल्याला सांगतील. अं, रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
अं, बाबा काय नाव आपलं?
अभिमान नवनाथ चौगुले.
अं, कुठून आलात आपण?
पिंपळगाव कमळेश्वर कमळेश्वरी.
अं, बाळूमामांची सेवा आपण किती दिवसापासून करतो?
पाच दिवस झाले.
अं, आपल्याला बाळूमामांच्या सेवेबद्दल काही अनुभव आला का? काय सांगाल आपण?
थोडं मन आपलं शांत आनंदी झालं आल्यापासून.
हां हां आणखीन काय सांगाल बाळूमामाबद्दल?
बाळूमामाबद्दल ते- त्यांचे चमत्कार झाले काही.
हं, काय एखादा तुम्हाला अनुभव आला का एखादा अनुभव?
हां, आपलं मन आपलं शांत झालं म्हणजे समज.
एक मन समाधानीसाठी समजा होत आहे किंवा असंही बोललं जातं की या ठिकाणी वेगवेगळे काही अं, कुणी लोक नवस बोलतात, ते नवस अं, सिद्धीत जातात किंवा खरे होतात, हां असे काही होतात असे.
हां, सगळे पूर्ण झाले सगळे लोकांचे. हां, तिथं रोज आरती असते. हां हां,
आणखी आरती असते. हां, अं, साधारण आपल्या या बाळूमामाच्या अं, आरतीच्या वेळेला किती लोक असतात काय सांगाल का?
भरपूर समाज असतो.
काही लोकसंख्येमध्ये सांगाल का काही?
हां, जवळजवळ दहा एक हजार येतात.
दहा एक हजार म्हणजे भरपूर लोक असतात.
हां हां.
आपल्यासोबत अं, आणखीन एक सेवेकरी आहेत. अं, काय नाव मामा आपलं?
कोल्हे, महादेव कोल्हे,
अं, कुठून आलात आपण?
नांदेगाव, बीड जिल्ह्यात.
अं, तुमचा काय अनुभव सांगाल बाळूमामाबद्दल?
माया बा डोक्याबद्दल, डोक्याचं हे झालं होतं, त्यामुळे मला गोळ्या चालू होत्या.
हां.
ती गोळी माझी आता दो- तीन गोळ्या बंद झाल्या, माझ्या चार गोळ्या राहिल्या, ते बी बंद करतो मला बाळूमामा.
हम्म, हम्म, हम्म.
बोला येत नव्हतं.
अं,
मला बोला येत नव्हतं, माझी तुत्री ओळख होती. इथं आल्यापासून क्लिअर बोलणं आले फर्स्ट टाइम.
मग पूर्वी अशा काही गोळ्या चालू होत्या का?
होत चालू.
हां, त्या आता गोळ्या पूर्ण म्हणजे किती बंद झाल्या आता?
तीन गोळ्या बंद झाल्या.
तीन गोळ्या बंद झाल्या. म्हणजेच आपण पाहतोय की बाळूमामांचे वेगवेगळे लोकांना चमत्कार पाहायला मिळतात. आज आतापर्यंत आपण फक्त दोन सेवकांची आपण अ, चर्चा केलेली त्यांच्यासोबत.
ये
त्यांनी सांगितलेले की आम्हाला वेगवेगळे अनुभव आले. एक तर साधक आपल्यासोबत असे आहेत, त्यांचे आशीर्वाद आपल्या या साधकाला लाभलेले आहेत. असेच आपण वेगवेगळ्या साधकासोबत चर्चा करणार आहोत. अ, बाबा नमस्कार.
मामा हातोला हातोला.
काय नाव बाबा आपलं? यांच्याकडे बघा.
शिरू विठ्ठल कोमने.
अं, कुठून आलात आपण?
अकोला.
अं, बाबा बाळूमामाबद्दल काय सांगाल आम्हाला तुम्ही?
काय नाही बा, आपलं मदान खुशीने आलो होतो.
हां, अं, असं म्हणतात की इथं आल्याच्या नंतर जे काही संकल्प केला जातो किंवा नवस सायास केले जातात.
तसलं काय संपल का नाही, नवसल काय नाही, उगा खुशीने आलो.
हां, सोय स्वखुशीने आलेले.
हा, इच्छेने आलो आपण.
बरं, तुम्हाला इथला अनुभव आलेला काही सांगाल का बाळूमामा?
काय नाही नाही आपल्याला अनुभव काय, आपल्याला काय काय अनुभव सांगायचं काय
फक्त एक सेवा म्हणून आलेला.
सेवा म्हणून करून आलो.
धन्यवाद बाबा. काय नाव आपलं?
संतोष शिवाजी शिंदे, पांगरी.
कुठून आलात आपण? तुमचा अनुभव काय सांगाल आपल्याला बाळूमामाबद्दल?
काय इथं आल्यानंतर बरं वाटतं जरा, सेवा वगैरे करायला आनंद वाटतो.
हां,
मी काय असं आजच आलोय सकाळी, संध्याकाळपर्यंत सेवा करायची.
हम्म. आज पहिल्यांदाच आलात या ठिकाणी.
हा
या ठिकाणी असं तर बरेच काही काही गोष्टी सांगितल्या जातात की नवस सायास केले जातात, संकल्प केले जातात, ते पूर्ण होतात. काय सांगाल आपण?
हा ते आता
आता खरं पाहिलं तर मला कुठल्या एखाद्या साधकाबद्दल किंवा एखाद्या देवदेवतेबद्दल मला कुठलं म्हणजे अं, वाईट भावनेने बोलायचं नाही, पण या ठिकाणी श्रद्धा किंवा अंधश्रद्धा असे काही विश्वास येतात, म्हणजे काही अशा गोष्टी येतात का याच्यामध्ये?
श्रद्धेतून केलं होतं ना.
हां हां
तर मला इथे यायला सेवेला आनंद वाटतो. मी सकाळी येतो, संध्याकाळी येतो.
हम्म.
आता जसं पारगाव सर्कलपासून मी सेवेत आहे.
हम्म.
पारगाव, शेंडी, पिंपरी, जेवा पिंपरी आणि आता चाकरवाडी.
हम्म. हम्म.
इथं दोन्ही देवाचं दर्शन होत आहे ना.
असं काही नवस केलेलं आहे का तुम्ही की मी एवढे दिवसच करील म्हणून, असं काही?
नाही नाही, तसं काय नाही.
काहीच नाही, म्हणजे फक्त एक आपल्या इच्छेनुसार जे होईल तेवढी सेवा करतात.
आपलं जसं म्हणजे आपले घरची कामं वगैरे करून शेतातील वगैरे आटपून मग आपलं इथं सेवेसाठी येतो.
हां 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 हां
आज आमुष्या असल्यामुळे मी सकाळी लवकरच आलतो आणि आज संध्याकाळपर्यंत थांबणार आहे.
हो. आजच्या दिवशीचं नियोजन काय असतं या ठिकाणी बाळूमामांच्या फडावर, काय सांगाल?
काय संध्याकाळी आरती असते.
हां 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 चलो चलो बोला. हां
तर दिवसभराची दिनचर्या असते, प्रवचन वगैरे.
प्रवचन असतं संध्याकाळी.
हां हां हां
समजा काही कीर्तन करायला इच्छुक असतील तर ते कीर्तन वगैरे करतात.
हां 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 त्यांची कीर्तन वगैरे.
आणि महा पुन्हा नंतर महाप्रसाद आंबील, अं, कन्या आंबीलचा प्रसाद होतो.
हां, म्हणजे या ठिकाणी कुठला आग्रह म्हणून कोणालाच नाही.
नाही नाही नाही, आपापल्या म्हणजे इच्छेनुसार आहे.
हां हां
कोणाला अन्नदान करायचं असं अन्नदान करतात, कोणाला सेवा करायची अशी सेवा करतात.
हं. हो, बरीच लोक या ठिकाणी देणगी पण देताना दिसतात, अन्नदान
म्हणजे आपापल्या इच्छेनुसार, श्रद्धेनुसार.
हां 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 हां
भक्ती. म्हणजे मला म्हणजे पारगाव सर्कल खूप छान वाटलं, आनंद वाटतो.
हो.
म्हणजे सगळं एकोप्याने आता सगळे गाव मिळून म्हणजे पूर्ण नियोजन करतात आणि ह्यात कसं म्हणजे आनंद वाटतो एकदम.
हां हां. याच्यामध्ये कुठला काही असं मतभेद वगैरे असं काही जाणवतं का आपल्याला?
नाही नाही, काहीच नाही. अहो आपला साधा दुसरा काही कार्यक्रम असेल तर अनेक अडचणी निर्माण होतात.
म्हणजे हां
म्हणजे इथं म्हणजे जे हाताला काम पडेल प्रत्येक जण आपापलं व्यवस्थित काम करतं.
हो. हं.
कोणी कोणाला सांगत नाही, आप किती ते काम करत राहतात.
म्हणजे इथं सर्वसमावेशक सर्वसमावेशक आपल्याला पाहायला मिळतं असं म्हणायला हरकत.
सर्व समान, कोण छोटा मोठा काहीच नाही. तसं मान अपमान काही विषयच नाही.
हां,
आपली सेवा एवढा.
धन्यवाद.